भारतीय स्वातंत्र्यदिनानिमित्त पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर तिरंगी रंगात न्हाऊन निघालंय. पुण्यातील भाविक सचिन चव्हाण यांनी 2 टन फुलांपासून केलेली ही आकर्षक सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेते. या आकर्षक सजावटीनं विठ्ठलाचं तसंच रुक्मिणी मातेचं रूप अगदी खुलून दिसायला लागलंय.
पंढरपूरचे विठ्ठल मंदिर आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तिरंग्याच्या रंगात रंगले आहे. पुण्यातील भाविक सचिन चव्हाण यांनी 2 टन फुलांपासून ही भव्य सजावट विठ्ठलाच्या चरणी अर्पण केली. हरिनामाच्या गजरात नेहमी न्हावून निघणारे हे मंदिर आज देशभक्तीच्या उत्साहात दिसत आहे. तिरंगी फुलांची सजावट पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. ही सजावट स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आणि भक्ती यांचा अनोखा संगम दर्शवते आहे.
रामकृष्ण हरी, जय हिंद. आज स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून तिरंगामय सजावट केलेली आहे. जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून आपण ही सजावट केलेली आहे. विविध फुलांचा, आकर्षक फुलांचा असा वापर केलेला आहे. तिरंगामय पांडुरंग मंदिर आपल्याला कसं दिसन याच तयारी करून आम्ही तिरंगामय मंदिर केलेलं आहे.
कुठली कुठली फुलं वापरली?
झेंडू, आस्टर, सेवंती, भगवा झेंडू, हिरवा पाला असं हे करून आपण सजावट केलेली आहे.